डांभुर्णी येथील शेत शिवारातून अज्ञात चोरट्यांनी तब्बल वीस हजार रुपये किमतीचे दोन हजार एकशे साठ मीटर लांबीचे विद्युत लघुदाबाचे तार चोरी केले आहे. ही घटना सकाळी उघडकीस आली तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डांभुर्णी तालुका yawal येथील शेत शिवारात तुषार मधुकर चौधरी यांचे शेतगट क्रमांक शहाण्णव आहे. यामध्ये राज्य विद्युत वितरण कंपनीचे रोहित्र आहे. या रोहित्रावरून शेतगट क्रमांक ब्याण्णव आणि पंच्याण्णवमध्ये विद्युत खांब टाकून शेतकऱ्यांना शेतीपंपाकरिता कनेक्शन दिले आहे. या खांबावरील लघुदाबाचे विद्युत तार मध्यरात्रीनंतर कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी येऊन चोरी केले. खांब क्रमांक दोन पासून ते दहापर्यंत दोन हजार एकशे साठ मीटर लांबीचे विद्युत तार, ज्याची किंमत वीस हजार रुपये होती, ते चोरी झाले आहे. हा प्रकार सकाळी निदर्शनास आला तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात वरिष्ठ तंत्रज्ञ सुदर्शन अरविंदराव पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.